साहेब तुम्ही जसं म्हणला की या सगळ्या गोष्टी पुढे घेऊन जाऊन नव्या पिढीला काम करावं लागेल पण दादा जाऊन अजून अठ्ठेचाळीस तास तास सुद्धा सुद्धा उलटले नसले तरी त्यांच्या पदाबाबत किंवा त्यांच्या सगळ्या एकंदरीत धोरणाबाबत चर्चा होऊ लागल्या आहेत मुंबईत बैठका होत आहेत याकडे तुम्ही कसं बघताय की या सगळ्या गोष्टीला घाई होतीये का किमान काही अवधी त्या गोष्टीला जाणं अपेक्षित आहे आणि त्याचा हे त्याचा इथं झाले की त्याचा वाचतोय ते हातोय हे बनवायचं आहे शेत सफल असेल शेत तत्करे हे पक्षातील प्रमुख आहे तो त्यांचा अधिकार आहे त्यांना त्याच्यामध्ये प्राधान्य काय करावं हे त्यांनी दिसते त्याच्या अनेक व्यवस्था करतात ह्या गोष्टीवरती चर्चा झाली होती कारण पवार राजकीय एकत्र येण्याची जाडूची देखील चौकी काकी अनेक जणांनी वाहना देखील व्यक्त केलेली आहे की काही जिल्हा प्रसिद्धांनि वृत्तीचा असतात हे पक्ष एकत्र येणं होते काही अशी चर्चा होती नाही असं आहे की असा वेळ आहे इसी शरीर में नहीं अजी शरीर इस सत्ता के जाति ने ये निर्देश अलग से नहीं रीफ के जो सत्ता है तो इसे कमल ना भी

त्या महापालिकेत आपण बघितलं की दोन्ही राष्ट्रांमध्ये एकत्र लढणे काही ठिकाणी यश आला काही ठिकाणी अपयश आलं पण आता पुढची भूमिका तुमच्या मोठी जबाबदारी असेल पुन्हा एकदा तर या सगळ्या गोष्टी कधी या संदर्भात थोडं आहे हे सांगल या कारण हे असतं ते सगळ्या चालेल हे झालं शशिकांत शिंदे असे आमचे कधीच काही याच्यात सतत होत आणि ते त्या सगळ्यांना एकत्रित करण्याच्या जवळ दर येऊन पोहोचले होते तेवढंच लिहिणी आम्हाला लोकांना केलं होत हा आदर झाला काळातला सगळा जबाबदारी पुन्हा एकदा सगळ्या तुमच्या पक्षातल्या लोकांवर असेलच त्यामुळे आगामी पक्षाची वाटचाल आणि त्यासोबतच पुन्हा एकदा एकत्रीकरणावरचे मुद्दे या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं बघणार आहात आणि तुम्ही जसं काल स्वतः नदीची पाहणी करायला लागणार आहात तुम्हालाही ते आता जाणवते की कुठेतरी मोठं परत स्वतःहून थांबायला लागेल स्वतःवर जायला लागेल त्यामुळे

साहेब खर तर या संदर्भात कुठली चर्चा झाली तर भाजी दादांच्या जाण्यामुळं अनेक प्रशक्क अनेक गोष्टी आहेत त्या भेट झाल्या असं संदर्भात बघित चर्चा झाली का तुमची आणि इतर शिक या संदर्भात शपथविधी होते किंवा कुटुंब कुटुंबपणाची होते नरेश आझादा काला हल्ल्यात काय बी त्या साहेब

सर हिंदी में एक बार हिंदी में बता दीजिए सर आज सुप्रिया सुनेत्रा पवार शपथ लेने वाली है क्या आपको इस बात की जानकारी है कैसे होगा कैसे फांसी नहीं से क्या होगा और जो राम है इसे लगता है ये फांसी नहीं हो है क्योंकि उस लोगों का नाम आया है जैसे तो खुद

एकत्र याच्या महिने अजित पवार जयंत पाटील यांच्याकड होत सगळं डिस्कटन या लोकांनी केले दुर्द्या अपघातावर याला खंडाखाली असं दिसत खे अर्था तो ने तत्कारी साहब अस्था कि चर्चा कल्पना सर आपके परिवार की आपकी बहू महाराष्ट्र की पहली महिला उप मुख्यमंत्री बनेगी हालांकि अवसर बहुत शुभ नहीं है पर आप ही की परिवार एक तरीके से हाईस्कूल सेट कर रहा है एज मेंबर ऑफ द फैमिली और ड्यूटी करवा

कॉन्फिडेंस में सुमित्रा पवार का नाम आगे लेके से हमारा कॉन्फिडेंस में कि फांसी की उनकी जीवन में हमारे लिए नहीं अलग है पर क्या आपके परिवार के हैं आपका परिवार इसमें काफी क्लोजली इंवॉल्व है परिवार के समस्या हो तो साथ देने के लिए है अगर राष्ट्रीय सरकार के इस तरह

तर पुढे अग्रानक पद्धतीने सुनेत्रा पवारांचं नाव पुढे येत खर तर अभ्यास अचानक झाला तर अचानक पद्धतीने सुमित्रा पवार यांच नाव पुढे मुख्यमंत्री पदासाठी पुढे येतं नेमकी काय कारण तुम्हाला असं वाटत आहे ते परीक्षाची जबाबदारी ते हे तुम्ही ते आणि परीक्षा

आता जी राज्यातील घटना परिस्थिती घडत आहे यावरती कुणी भाष्य करायचं आहे नाही परंतु शिका शिंदे मेळून सांगतायत मुंबईत आम्ही एकत्र घेतो असा इथे निर्णय होतात काय कसं पाहताय निर्णय बारा बारामतीतील सहयोग या निवासास्थानावरून राज्य स्थलांतरवस्ता मुंबईकडे रवाना झाला. अजित पवार यांच्यावर अंत्यसंस्कार झाल्यापासून मुंबईमध्ये अनेक घडामोडी कालपासून सुरूच आहेत. सी एस डी सी आणि मीने आस्था हे काही पवारांनी सगळं धरून आलं असं बोललं जात पवार फॅमिली सहमत आई सगळ्यात एवढ्या तुम्हाला किमान सांगायचं दिलं तरी नाही का की बाबा आम्ही असं असं करतोय सांग एक मतप्रवाह असा आहे की दहा दिवस जरी या घटनेला अजून होत नाही तुम्ही असं म्हणताय की कोणाला तरी पुढे येणं स्वाभाविक आहे पुढे येतील पण पण ह्या सगळा कालावधी थोडा जर उलटला असता कारण की कार्यकर्त्यांची भूमिका आहे तुम्ही देखील कार्यकर्त्यांसोबत नेहमी राहिलेला आहात फक्त हा कालावधी जो आहे हा थोडा जर पुढे गेला असता तर याच्यातनं एक अजून एक पॉझिटिव्ह पॉझिटिव्हिटी असेल किंवा एक पुन्हा एकदा पक्षाचं नेहमीप्रमाणेच एक भूमिका असेल ती वेगळी राहिली असती असं वाटत नाही आणि मी तुला स्वच्छ सांगितलं की आमच्या पक्षामध्ये दोन्ही पक्षामध्ये सुसवाद राहावा यासाठी काँग्रेससाठी चर्चा सुरू होती आणि तिथेच त्या पॉझिटिव्ह केली होती अनफॉर्च्युनेटली त्या ऐक त्याला आणखी दीजार प्रोसेस, प्रोसेस, प्रोसेस अशाच पद्धतीने सुरू राहील परिस्थिती बाजूला ठेवलं गेलं जाणीवपूर्वक तुमच्या पक्षावर आधी दाऱ्यांकडे आता सगळं महिन्या भाजप चालवणार अशी चर्चा आहे त्यासाठी मी सगळं घडून आणलं गेलंय मग आता

साहेब एकंदरीत हा जी परवा झालेली घटना संपूर्ण राज्याला नाही तर देशाला चटका लावून जाणारी आहे अशा अपघात घडले वार परंतु बारामतीच्याच ठिकाणी हा दुर्दैवी अपघात घडावा याची तांत्रिक मूल्य ऐएए। काय असायची हो साहेब का गेल्या ज्या दिवसापासून हा अपघात घडला आहे त्या दिवसापासनं समाज माध्यम असतील किंवा अनेक नेते मंडळी सुद्धा असतील किंवा अनेक जण असतील तर या संपूर्ण घटनेकडे वेगळ्या नजरेने बघतायत काही जणांचं असं म्हणणं आहे की काही फाउल प्ले सुद्धा या गोष्टीमध्ये झाला असावा तुम्ही पहिल्याच दिवशी क्लिअर केलं होतं की हा निव्वळ अपघात आहे पण जर तांत्रिक मूल्यांबाबत हा जरी अपघात असला तरी या चर्चा घडवणं किंवा या सगळ्या गोष्टी थांबवणं अपेक्षित असं बघत आहे थँक्यू दादांची आठवणी तुम्हाला कशा जागी करतात दादांच आपलं बोट धरून दादा पुढे आले धावत गेले सर गे दादांची इच्छा होती दोन्ही पक्ष येत राहील पण आता दादाच नाहीये मग तिकड

त्यांच्यासाठी हे देसा सगळं घडवलं गेलं असं एक बोललं जात आहे तुमचं काय असं गोष्ट जी मंडळी दोन्ही पक्ष एकत्र आल्यामुळे त्यांचं महत्व कमी होणार होत त्यांनी हे सगळं घडून आणलंय असं वाटतं साहेब असं पण अनेक ठर म्हणजे अंदाज असा होता दादा आपण दादा नाही नाही शेवट भाजप बरोबर दादा एकत्र आल्यानंतर आपण भाजपसोबत जाणार होता का दादा जर आणि सत्तेमध्ये राहायचं असेल तर आपण भाजप बरोबर जाणार का होता का भाजप दादा दादा ऑलरेडी भाजपमध्ये आहेत सत्तेमध्ये भाजपसोबत

ती नक्की कधी अमेरिकेचं असते ते अमेरिकांचं काही जबाबदारी असेल तर नव्या पिढीची जास्त नवी पिढी अधिक असते की या आव्हानाला साहेब तुम्ही जसं म्हणलात की या सगळ्या गोष्टी पुढे घेऊन जाऊन नव्या पिढीला काम करावं लागेल पण दादा जाऊन अजून अठ्ठेचाळीस तास बहात्तर तास सुद्धा उलटले तरी सुद्धा त्यांच्या पदाबाबत किंवा त्यांच्या सगळ्या एकंदरीत धोरणाबाबत चर्चा होऊ लागली आहेत मुंबईत बैठका होत आहेत याकडे तुम्ही कसं बघताय की या सगळ्या गोष्टीला घाई होतीय का किमान काही अवधी त्या गोष्टीला जाणं अपेक्षित आहे हे मुंबायचं आहे शेत सफल कसे शेत तो प्रमुख अधिकार आहे त्यांना त्याच्यामध्ये प्राधान्य काय करावं हे सर्व वेळी दिसत आहे त्याच्या आधी तुम्ही करणार या गोष्टीवरती चर्चा झाली कारण पवार

आज राष्ट्रवादीची विधीमंडळाची बैठक होत्या व्यवस्था घेतण्याची पद्रे पवार यांना घेणार आहे पाच वाजता उपमुख्यमंत्र्यांची पदाची शपथ देखील घेणार झाले साहेब जसं तुम्ही म्हणाल की आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा होत्या त्या महापालिकेत आपण बघितलं की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढण्या काही ठिकाणी यश आलं काही ठिकाणी अपयश आलं पण आता पुढची भूमिका तुमच्या मोठी जबाबदारी असेल पुन्हा एकदा तर या सगळ्या गोष्टी कधी या संदर्भातलं थोडं काही माझ्या काम जे होत त्या सगळ्या चर्चेत मिळून पण ही झालं ज्यांचा भाषिक शशिकांत शिल्ले असे आमचे कधी याच्यात सतत होते आणि ते त्या सगळ्यांना एकत्रित करण्याच्या प्रक्रियेचा दर येऊन अवस्था होते खेळ लिहिणी सर येत्या काळातला सगळा हे मोठी जबाबदारी पुन्हा एकदा सगळ्या तुमच्या पक्षातल्या लोकांवर असेलच त्यामुळे आगामी पक्षाची वाटचाल आणि त्यासोबतच पुन्हा एकदा एकत्रीकरणावरचे मुद्दे या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं बघणार आहात आणि तुम्ही जसं काल स्वतः नदीची पाहणी करायला लागणार आहात तुम्हाला की कुठेतरी मोठं परत स्वतः थांबायला लागेल स्वतः जायला लागेल त्यामुळे पुढची वाटचाल आणि पुढची भूमिका या संदर्भात वेळ जरी लागला त्याबाबत

आपण आहे का हे असं आहे खरं तर या संदर्भात कुठली चर्चा झाली तर भाजी जाण्यामुळे अनेक प्रशक्क अनेक गोष्टी ज्या आहेत त्या भेट झालेल्या असं उगीच तर त्या संदर्भात कुठची चर्चा झाली का तुमची आणि इतरवादी शिक या संदर्भात चपर्ती होते किंवा कुटुंब मनाचे होते

सर हिंदी में एक बार हिंदी में बता दीजिए सर आज सुप्रिया सुनेत्रा पवार शपथ लेने वाली है क्या आपको इस बात की जाने?